नमस्कार मंडळी, snehalata's lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आता पितृपक्ष चालू आहे, तर आपल्याला मस्त असे तवसाचे वडे करायचे आहेत किंवा तवसाचे आपण घारगे पण म्हणू शकतो. तर ही छान अशी जर तवसा, तवस म्हणजे काही एक जून झालेली काकडी असते, अशी पिवळी झालेली, तर त्याला मोठ्या मोठ्या गावाला मोठ्या मोठ्या जाड पण असतात. आता इथे जी काही आपल्याला मिळाली ती आपण घेतलेली आहे. जर तुमच्याकडे अशी नसेल तर तुम्ही साध्या नॉर्मल गावठी काकड्या घेतल्या तरी चालेल. पण काकडी स्वच्छ धुवून घ्यायची, पुसून घेतलेली आहे. आणि इथे आता आपण कट देणार आहोत आणि असं कडू आहे का ती चेक करायची. कडू नाहीये तर ह्या साईडचा भाग पण आपण कापून घेणार आहोत. आणि आपल्याला ह्याची सालं काढायची नाहीये. सालं काढली तर आपल्याला व्यवस्थित किसता येणार नाहीये. ह्या आपल्याला बिया पूर्ण काढून घ्यायच्या आहेत काकडीच्या. ह्या काकडीच्या बिया पूर्णपणे काढून घ्यायच्यात आपल्याला. आपण काकडीच्या बियामधल्या सगळ्या जाड असतात त्या काढून घेतलेल्या आहे. आणि आता ही काकडी आपल्याला किसून घ्यायची आहे, पण मी पाठीमागचं साल काढलेलं नाहीये. तर ही आपण आता किसायला सुरुवात करूया. एक मोठी काकडी आहे, तुम्हाला हवी तशी 2 घ्या, 3 घ्या. आता ही आपल्याला अशी किसून घ्यायची. हे बघा, साल आपण काढले, पाठीमागचं साल सोलल्या नसल्यामुळे आपल्याला काकडी व्यवस्थित किसता आलेली आहे. आणि अशीच मी सगळी काकडी किसून घेते पटापट. हे बघा, आपलं छान असं काकडी किसून झालेली आहे आणि एक वाटीभर काकडीचा किस निघालेला आहे आणि मी तो पिळून घेतलेला आहे. आणि ही अर्धी वाटी आपल्याला त्या काकडीचा रस आपल्याला मिळालेला आहे, तवसाचा रस. तर आपण काय करणार आहोत, प्रमाण घेणार आहोत. इथे मी आता अर्धी वाटी आपल्याला काकडीचं छान असं पाणी मिळालेलं आहे रस, तर एक वाटी आणखीन आपण एक वाटी पाणी घ्यायचं, म्हणजे 1.5 वाटीचं आपण प्रमाण ठेवणार आहोत. हा काकडीचा किस 1 वाटी आहे, अर्धी वाटी पाणी आहे आणि 1 वाटी आणखीन आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि थोडा चवीनुसार आपल्याला गूळ घालायचा आहे. आता गूळ तुमच्या आवडीनुसार जास्त कमी तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला खूप गोड खायचे असेल तर गूळ जास्त घ्या, कमी गोड खायचे असेल तर गूळ कमी घ्या. आता आपण कढई तापत ठेवलेली आहे आणि हा जो तवसाचा रस निघालेला आहे अर्धी वाटी, तो मी याच्यात घालते. आणि आणखीन आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे याच्यात.
आणि चवीनुसार आपल्याला गूळ, म्हणजे जर तुम्हाला गोड खायचं असेल तर तुम्ही गूळ जास्त घेऊ शकता. मी इथे 2-3 चमचेच गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर गोड वडे खायचे असतील ना तवसाचे तर तुम्ही जास्त गूळ घ्या. म्हणजे मी आता आपला एक वाटी किस निघालेला आहे ना, तर तुम्ही अगदी पाव वाटीला थोडा कमी गूळ घ्या तुमच्या आवडीनुसार. आता इथे आपल्याला थोडीशी हळद पण घालायची आहे कलरसाठी. छान आपल्याला गूळ विरघळून द्यायचा आहे मस्त. आणि त्याच्यातच आपल्याला थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार. आणि जी काकडी आहे आपण किसून ठेवलेली ती पण आपण लगेच घालणार आहोत, कारण ती आपल्याला छान मऊ अशी शिजवून द्यायची आहे, कच्ची नाही ठेवायची आपल्याला काकडी. आता याच्यामध्येच आपल्याला वेलची आणि जायफळची पूड घालायची आहे आणि थोडंसं आपल्याला तूप घालायचं आहे. एक चमचाभर आपल्याला तूप घालायचं आहे छान असं. तुपाने त्याला सुवास छान येतो. हा माझा छोटा चमचा होता म्हणून थोडंसं मी जरा जास्त घातलंय. तुमचा पोह्यांचा चमचा असेल तर तो एक चमचाभर तुम्ही तूप घाला. आता हे आपल्याला छान 10 मिनिटं शिजवून घ्यायचे आहेत. हे बघा 7-8 मिनिटं झालेली आहे आणि आपली छान तवस पण छान शिजले बघा, मऊ मऊ झाला एकदम, असा मऊ व्हायला हवा. आणि आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि एक थोडंसं एक 5 मिनिटं थांबणार आहोत, पण हे पूर्ण थंड होऊन द्यायचं नाही, गरम गरम याच्यातच आपल्याला मळायचं आहे पीठ. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे इथे अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जरा वडे आपले छान घारगे आपले छान नरम व्हायला पाहिजेत. आणि इथे एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे एकूण 1.5 वाटी झालेलं आहे. तांदळाचं पीठ 1 वाटी आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ. आणि हे 1.5 वाटीला आपण 1.5 वाटीच पाणी घेतलेलं आहे, म्हणजे अर्धी वाटी आपल्याला रस मिळाला होता तवसाचा आणि 1 वाटी आपण पाणी घातलेलं आहे. तर हे जरा कोमट झालं की आपण लगेच पीठ मळायला घेणार आहोत. आता आपण काकडी किसलेलं ताट होतं तेच घेतलेलं आहे, जास्त भांडी काढायला नको म्हणून. आणि इथे अर्धी वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे वडे नरम होण्यासाठी, आणि इथे 1 वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि आपण मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे, त्याच्यामुळे आता इथे काहीच घालायचं नाहीये आपल्याला. थोडं थोडं करून हे आपण जो काही काकडी तवस शिजवलेला आहे तो थोडा थोडा करून ओतायचा आहे. आणि हे पूर्ण थंड होऊन द्यायचं नाही, गरम गरम याच्यात आपल्याला ओतायचं आहे. आपण थोडा थोडा अंदाज घेत घेत आपण पीठ मळणार आहोत. याच्यात पाण्याचा आता वापर करायचा नाहीये आपल्याला. हे छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
गरम आहे, हळूहळू हळूहळू आपण मिक्स करूया, नाहीतर आपल्या हाताला चटका लागू शकतो. मी पूर्ण ओतलेलं आहे आपलं सगळं काकडीचं आणि याच्यातच आता आपल्याला सगळं पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला हाताला चटका लागला नाही पाहिजे. हळूहळू आपण करूया, पण आपल्याला गरम याच्यातच मळायचं आहे पीठ. मी हे सगळं मिक्स करून घेते. हे बघा, मी सगळं मिक्स केले. मी पाण्याचा अजिबात वापर केला नाही. जेवढी आपण काकडी वगैरे शिजवली होती, तवस शिजवला होता, त्याच पाण्यामध्ये आपण हे पीठ छान मिक्स केलेलं आहे. छान आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता काही हाताला एवढे चटके लागत नाहीये. आता थोडंसं तूप किंवा तेलाचा हात लावायचा आणि छान पीठ मळून घ्यायचं आहे. आपण हळद टाकल्यामुळे त्याला कलर पण सुंदर आलेला आहे. आणि तुम्ही म्हणाल की थंड झाल्यानंतर पीठ मळायचं, तर नका करू तसं. पीठ आपलं कोमट असं आपलं काकडीचं जे तवस आपण बनवला होता ना साखर गूळ वगैरे घालून, तर ते गरम असतानाच आपल्याला पाकामध्ये, तो पाक कसला आपण केलाय, पण गरम असतानाच आपण त्याच्यामध्ये पीठ मळून घ्यायचं आहे. आणि आपण गव्हाचं पीठ टाकलं कारण थोडेसे ते नरम व्हायला हवेत वडे. हे बघा, छान आपलं पीठ मळून झालेलं आहे. आणि आता तुमचं समजा फसलं तर तुम्ही थोडंसं पीठ वाढवू शकता, तांदळाचं किंवा गव्हाचं. पण नाही, आपण जेव्हा आपण हे घेतलं होतं तेव्हा अर्धी वाटी आपण रस घेतला होता काकडीचा आणि एक वाटी पाणी, म्हणजे 1.5 वाटी पीठ होतं आपलं, तर 1.5 वाटी पाणी बरोबर झालेलं आहे त्याला. आपल्याला नंतर पाणी घालायची गरज लागलेली नाहीये. आता एक 5 मिनिटं आपण झाकून ठेवूया. आपण पीठ झाकून ठेवण्यापूर्वी आपण त्याला स्मोक देऊया छान असं, त्याच्यामुळे त्याला वास सुंदर येतो, सुवास. तर आपण थोडासा तुम्ही इथे बटर किंवा तूप काही पण घालू शकता. आणि हे असं झाकून ठेवायचं, आपल्याला छान स्मोक द्यायचं आहे, त्यामुळे ते वडे खाताना त्याला सुंदर असा सुवास येणार आहे. बघा, मी छान असं झाकून ठेवलेलं आहे बघा. आता आपण काढून घेऊया. आणि छान असे आता आपल्याला एक कढई तापत ठेवून आपण छान असं वडे हे करायला घेऊया, घारगे म्हणा किंवा तवसाचे वडे म्हणा. आता हे छान आपलं पीठ जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण काकडी आहे ना त्याच्यामध्ये, तर पाणी सोडू शकते, त्यामुळे लगेच आता आपण करायला घेऊया. एकीकडे कढई तापत ठेवते मी. हे बघा, छान आता आपल्याला पटकन लगेच फटाफट वडे करायला घ्यायचे आहेत. थोडंसं मी ताटलीला तेल लावलंय. इथे आपल्याला थोडंसं एक उंडा घ्यायचा आहे बारीकसा. तुम्ही हाताने थापा किंवा बोटांनी थाप, असं ह्याच्याने थापू शकता, बोटांनी थापू शकता. आणि जर कोणाला पटकन येत नसेल तर तुम्हाला एक आयडिया पण दाखवते. असं तुम्ही हाताने पण थापू शकता किंवा अशी डिश घ्यायची आणि असं पण तुम्ही करू शकता, म्हणजे ते पटकन होऊ. हे बघा, छान झालेला आहे आपला, मस्त जरा एकसारखा आकार येतो. आता हा आपण काढून घ्यायचा आहे आणि दुसरा एक आपण मी तुम्हाला करून दाखवते. हे जास्त पातळ करायचे नाही, जास्त जाड करायचे नाही. थोडंसं तेल लावायचं, पीठ लावायचं नाही अजिबात. आणि असा असा पण आपण थापू शकतो. असं बोटाने पण छान तो थापला जातो. छान असा एकसारखा गोल करून घ्यायचा मस्त. हे बघा, अशा ह्या पद्धतीने पण मी केलेला आहे. बघा, छान झालेला आहे. आता हा आपण तळून घेऊया. तेल आपलं छान तापले, आपण वडा घालून घेऊया लगेच. आधी पहिला एक घालून बघूया, छान व्यवस्थित फुगतो का. तो बघा, छान असा फुगायला लागलाय वडा. हा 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 हे बघा, मस्त फुगलेला आहे टमटमीत. हा बघा, छान असा तो फुगलेला आहे व्यवस्थित. असे फुगले पाहिजेत वडे. हे बघा, किती छान फुगलाय. छान तेल वगैरे आपलं निथळून द्यायचं आहे. दुसरा लगेच मी घातलेला आहे. हा पण मस्त फुगलाय. हा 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 बघा बघा, किती छान टमटमीत फुगलाय तो. असेच आपल्याला सगळे करून घ्यायचे आहेत. सुंदर असे आपले तवसाचे वडे झालेले आहे. घारगे म्हणू शकता तुम्ही आणि करायला अतिशय सोपे आहे. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने वेगवेगळं पण करतात. तर तुम्ही कसे करता ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी माझ्या पद्धतीने केले ते तुम्हाला आवडले की नाही ते पण नक्की सांगा. आणि हां, पितृपक्षामध्ये हा नैवेद्य तर केलाच जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पितृपक्षामध्ये काही जण सांगतात की आम्हाला जेवायला बोलवलं तर आम्ही पितृपक्षामध्ये खात नाही तिकडलं जेवण. तर असं करू नका.
जर दत्तगुरू महाराज खातायत, मच्छिंद्रनाथ महाराज खातायत, तर आपण का नाही? आपण तर माणसं आहोत. त्यामुळे पितृपक्षातलं जेवण अतिशय शुद्ध असतं, सात्विक असतं. त्यामुळे कोणी जेवायला बोलवलं तर नक्की जेवायला जा, नाही म्हणू नका. म्हणू नका की आम्ही पित्राचं जेवण जेवत नाही म्हणून. जर प्रत्यक्ष भगवंत खातोय तर आपल्याला खायला काय हरकत नाही. तर नक्की विचार करा. आणि हे छान असे मी पित्रांसाठी वडे केलेले आहेत आणि मी त्यांना नैवेद्य पण अर्पण करणार आहे, दाखवणार आहे. तर तुम्हाला हे वडे कसे वाटले आणि नक्की मला सांगा, करून बघा आणि बेल बटन दाबायला विसरू नका. तुम्ही कसे करतात ते पण मला सांगा. आणि बघा किती सुंदर झालेले आहेत. असे मी तुम्हाला खोलून दाखवलं तर असे मस्त असे पोकळ आतमधून खूप सुंदर झालेले आहेत हे काकडीचे वडे. तुम्ही इतर वेळी पण करू शकता. बघा आतून पण किती छान झालेले आहेत. बघा छान असे खोलले जात आहेत ते. बघा सगळे पापुद्रे असे व्यवस्थित निघत आहेत. खूप सुंदर झालेले आहेत हे वडे. तर नक्की करून बघा आणि कमेंट करायला विसरू नका, बेल बटन दाबायला पण विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. मग आता बघताय काय नुसते, घ्या करायला वडे. Bye bye.